मी सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले पदाधिकारी यांच्याकडे ही सूचना मांडतो. का घ्यावं जसं
हे शिवसेनेत प्रवेश करणार अशा बातम्या यायला सुरुवात केली आणि आपण लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस जर भुजबळांचे स्टेटमेंट पाहिले आहे की ज्यांनी भुजबळांना मोठं केलं, ज्यांनी या पदापर्यंत भुजबळांना आणलं, त्या बाळासाहेबांना अटक करण्याचं धाडस हे त्यावेळी भुजबळांनी केलं होतं. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की त्यावेळी आम्ही दहा आमदार निलंबित झालो होतो आणि अशा व्यक्तीला आपण परत शिवसेनेत घेणं हे काही बरोबर नाही. पण सेनेत घ्यावं का या दृष्टीने आज राज्यभरामध्ये शिवसैनिक हे त्या गोष्टीला विरोध करतात. आज जर आपण पाहिल्या ठिकाणी संजय राऊत नाशिकला येत आहे, त्यांनाही आपण भेटण्याचा प्रयत्न करू, कारण एकदा जर त्यांचा प्रवेश झाला तर आपण किती ओरडलो किती काही झालं तर हा विषय त्या ठिकाणी संपणार आहे.
उद्धव साहेब आगे बढ़ो, शिवसेना शिवसेना, छगन भुजबळ हटाव, छगन भुजबळ हटाव, भुजबळ हटाव.
आमदार मातोश्रीवर जाऊन आले, आदरणीय आपल्या पक्षाचे नेते संजय राऊत साहेब यांना भेटले. अशा काही बातम्या आपण वर्तमानपत्र मराठा समाजाचा जो काही आरक्षणाचा विषय चालू आहे त्या आरक्षणाच्या विषयामध्ये
तर जी अस्वस्थता निर्माण झालेली आहे की भुजबळ साहेब हे सेनेत येत आहे आणि त्यांना विरोध करण्यासाठी आणि आमचे जे पक्षप्रमुख आहे आदरणीय उद्धवजी ठाकरे यांना कळविण्यासाठी आज ही बैठक बोलवली आहे की कोणत्याही परिस्थितीत आपण भुजबळांना या ठिकाणी सेनेत घेऊ नये, त्याचा आपल्याला फायदा होण्याऐवजी आज त्याचा आपल्याला तोटाच होईल. आज जर आपण पाहिलं तर भुजबळांमुळे या मतदारसंघातच काय Maharashtra मध्ये आज भांडणं सुरू झालेले, जाती जातीत दुरावा या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि म्हणून आम्ही सर्वांनी आज बैठक घेऊन आज असा ठराव केलेला आहे की कोणत्याही परिस्थितीत उद्धव साहेबांनी भुजबळांना शिवसेनेत घेऊ नये ही आमची विनंती आम्ही त्यांना करणार आहोत.
समजा त्यांनी भुजबळांना प्रवेश दिला तर पुढची तुमची काय भूमिका राहणार?
आमची भूमिका आहे की आम्ही भुजबळांना या मतदारसंघात अजिबात मदत करणार नाही, आम्ही त्यांच्या विरोधात काम करू.
पक्ष
पक्ष आदेश म्हणजे आम्ही पक्षाला सांगून हे करूया, आम्ही असं पक्ष पक्ष आदेश डावलणार नाही, परंतु आम्ही उद्धव साहेबांना विनंती करू की बाकीकडे ठीक असेल पण आमच्या या भागामध्ये आम्हाला फिरतासुद्धा येणार नाही, लोक आम्हाला गावातसुद्धा येऊ देणार नाही, प्रचारसुद्धा करू देणार नाही. त्यामुळे एक तर आम्हाला घरी बसावं लागेल किंवा भुजबळांच्या विरोधात आम्हाला बोलावंच लागेल, तरच लोक आमच्याबरोबर राहतील, तरच लोक आमच्या आमचं म्हणणं ऐकतील, नाहीतर लोक या भागातले लोक आम्हाला माफ करणार नाही, हे आम्ही त्यांना आवर्जून सांगू.
तयारी करत असेल तर काय भूमिका?
गेली वीस वर्ष आम्ही या ठिकाणी जे या मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहे त्यांच्या विरोधात या ठिकाणी आम्ही काम करतो आहे. परंतु आपण पाहिलं असेल की या पक्षाचे नेते आणि ज्यांनी पक्षाची स्थापना केली ते आदरणीय बाळासाहेबांना या ठिकाणी जेलमध्ये टाकण्याचं काम त्यांनी केलं आणि वेळोवेळी पक्षाच्या विरोधात भूमिका घेण्याचं काम या ठिकाणी भुजबळांनी केलं आहे. आणि भुजबळांना जर पक्ष नेतृत्व या ठिकाणी घेणार असेल तर आम्हाला या ठिकाणी खरोखर गरीब असावं लागेल किंवा समाजाच्या रोषाला सामोरं जावं लागेल. गावागावामध्ये खऱ्या अर्थानं आपल्याला लोक घुसू देणार नाही आणि लोक मारतील शंभर टक्के अशी परिस्थिती या मतदारसंघामध्ये आहे. किमान आम्ही पक्ष नेतृत्वाला विनंती करणार आहे, जर तुम्ही त्यांना घेणार असेल तर आम्ही या मतदारसंघ सोडून आम्हाला दुसऱ्या मतदारसंघाची जबाबदारी त्या ठिकाणी द्या, जेणेकरून या मतदारसंघामध्ये आम्ही त्यांच्याबरोबर फिरू शकणार नाही. त्यामुळे आम्हाला या ठिकाणी उद्धव साहेबांना विनंती करायची की भुजबळांना आपण घेऊन खरोखर या ठिकाणी Maharashtra मध्ये या ठिकाणी आपल्या पक्षाचं नुकसान होणार आहे. ही परिस्थिती लोक फोन करताय की भुजबळांना आपल्या पक्षात घेऊ नये.
ही भूमिका सर्व राज्यातील कार्यकर्त्यांची हीच मागणी आहे, भावना.
या ठिकाणी आम्ही येवला लासलगाव मतदारसंघातील असल्यामुळे या भागातील मी शिवसेनेचा तालुका प्रमुख असल्यामुळे विविध भागातून आम्हाला या ठिकाणी फोन येत आहे की तुम्ही त्या मतदारसंघामध्ये आहे, तुम्ही आदरणीय संजय राऊत साहेब असतील, उद्धव साहेब असतील यांना विनंती करा की जेणेकरून आम्हालाही पक्षामध्ये त्या ठिकाणी त्रास होणार नाही आणि आम्हाला जेणेकरून काम करता येईल. अशा पद्धतीनं सर्व समाज बांधव, मराठा बांधवांचे तर येत आहेच, परंतु इतर बांधवांचे येत आहे की यांनी समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम केलं आहे, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम केलं. अशी परिस्थिती यापूर्वी Maharashtra मध्ये कधीच नव्हती, ती परिस्थिती फक्त भुजबळांमुळे निर्माण झाली. त्यामुळे Maharashtra च्या बऱ्याच भागांमधून आम्हाला फोन येत आहे की तुम्ही त्या मतदारसंघातले असल्यामुळे आदरणीय उद्धव साहेबांना आणि संजय राऊत साहेबांना विनंती करा की भुजबळांना या पक्षात घेऊ नका.